तर आज आपण नाश्ता असो किंवा टिफिन असो यासाठी कोबी आणि पोह्यापासून अगदी झटपट होणारा कमी तेलकट खमंग आणि खुसखुशीत असा पदार्थ पाहणार आहोत. तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे आता मिक्सरमधून बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मी बारीक असे हे वाटून घेतलेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून ठेवूयात. त्यानंतर इथे मी तीन हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर घालायची आहे. या वाटणामुळे ना पदार्थाला खूपच छान टेस्ट येते. आता यामध्ये एक पाव चमचा ओवा घालायचा, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि आता हे पाणी न वाटता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. थोडंसं ओबडधोबड असलं तरी देखील चालतं. आता नेक्स्ट स्टेपमध्ये कोबी मी कट करून मिक्सरमधून चालू बंद करत करत बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. तर आता या कोबीमध्ये एक चमचाभर धनेपूड घालायचं आहे. त्यानंतर जी आपण पोह्याची पूड केली होती ती घालणार आहोत. जे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण केलं होतं ते घालायचं आहे. एक पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, बारीक चिरलेला कांदा, साधारणतः एक अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. इथे आपण ज्वारीचं पीठ बाइंडिंगसाठी घालतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचं किंवा बेसनचं पीठसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण थोडं चवीनुसार मीठ घालूयात. आता थोडं पाणी घालत घालत हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे नेमका आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं करायचं नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे आपण दहा मिनटं एक तसंच ठेवून देऊयात, म्हणजे पोहे जे आहेत, पोह्याची पूड आपण जी घातली होती ती चांगली भिजली जाईल. तर इथे साधारणतः दहा मिनटं झालेली आहेत. तुम्हाला जर मिश्रण घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडं पाणीसुद्धा घालू शकता. तर तवा देखील आता इथे छान असा गरम झालेला आहे. वरून थोडंसं तूप किंवा तेल पसरून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता त्यानंतर यावरती जे आपण बॅटर बनवलेलं होतं मिश्रण, ते यावर अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने थापटायचं आहे की तुम्ही हाताने सुद्धा थापटू शकता.
हळुवारपणे आता हे थापटत घ्यायचं आहे. तर इथे सगळीकडे असं एकसारखं थापटून झालेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. त्यावर आता झाकण ठेवून द्यायचं एक पाच मिनटं. आता पाच मिनटं झालेली आहेत आणि हे आपलं थालीपीठसुद्धा छान असं वाफवलेलं आहे. आता हे आपण खालूनसुद्धा अशा पद्धतीने भाजून घेऊयात. अतिशय पौष्टिक असा प्रकार आहे. कुणाला जर कोबी आवडतच नसेल तर तुम्ही हे अशा पद्धतीने त्यांना बनवून खाऊ घालू शकता. टिफिनला सुद्धा हा पदार्थ तुम्ही आरामात देऊ शकता. तर इथे आपलं हे थालीपीठ चांगलं भाजून तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त दिसतंय आणि दिसायलाच नाही तर चवीला सुद्धा खूप छान लागतं. सॉससोबत, चटणीसोबत किंवा भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर आता आपण दुसरं थालीपीठसुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेऊयात. सुरुवातीला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं. त्यानंतर हे मिश्रण जे आहे ते यावर अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने सोडायचं आहे. पळीच्या साहाय्याने थापटा किंवा हाताच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे थापटू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एखाद्या सुती कापडावर सुद्धा हे थालीपीठ बनवू शकता. फक्त याची जी कन्सिस्टन्सी आहे मिश्रणाची ती थोडी अशी घट्टसर ठेवायची आणि मग सुती कापडावर थालीपीठ थापटून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्या म्हणजे गाजर असेल किंवा मेथी असेल तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्याच पद्धतीने वेगवेगळी पिठं म्हणजे तांदळाचं पीठ किंवा बेसनचं पीठसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता आणि थोडीशी घट्टसर अशी कन्सिस्टन्सी ठेवून हा पदार्थ तुम्ही बनवू शकता.
सुती कापडावर थापटून.
तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय, दिसायलाच नाही तर खायलासुद्धा खूपच छान लागतो. लहान मुलांना स्पेशली हा आवडणार आहे, त्यामुळे घरी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज एक लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत, चटपटीत आणि गोड रेसिपींसोबत. धन्यवाद.